नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. निवृत्ती अंगणवाडी सेविकांचा अर्ज आल्यानंतर तीन महिन्यातच त्यांना पेन्शनची एकरकमी रक्कम द्या, असे आदेश उच्च न्यायालयाने एल I C व राज्य शासनाला दिले आहेत. हजारो अंगणवाडी सेविकांना दिलासा मिळाला आहे. न्याय नितीन जामदार, न्याय मिलिंद साटवे यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले. निवृत्ती अंगणवाडी सेविकाचा अर्ज आल्यानंतर कागदपत्र छाननी व अन्य प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तीन महिन्याचा अवधी पुरेसा आहे. तीन महिन्यात सर्व कागदपत्रे प्र प्रक्रिया पूर्ण करून पेन्शनची रक्कम अंगणवाडी सेविकांना मिळायला तसे निर्देशच एल I सीचे राज्य शासनाने संबंधित विभागाला जाहीर करावेत, असे आदेश खंडपीठाने दिले. काही अंगणवाडी सेविकाची पेन्शनची रक्कम एल I सीकडे जमा आहे. अधिकृत ओळखपत्राशिवाय एल I C anganwadi सेविकांना पैसे देत नाही. एक हजार पस्तीस निवृत्ती अंगणवाडी सेविकाकडे ओळखपत्र नाही. तीनशे अठ्ठावीस अंगणवाडी सेविकाचे निधन झाले आहे. वारसाकडे त्यांचे ओळखपत्र नाही. परिणामी त्यांना एल I C पेन्शनचे पैसे देत नाही. यासाठी एल I C बाल विकास सेवा योजना विभाग त्यांनी एकत्रितपणे अशा अंगणवाडी सेविकांचा कागदपत्र छाननी करून त्यांना ओळखपत्र द्यावे. त्यासाठी एक नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करावी असे, जेणेकरून तीन महिन्यात त्यांना पैसे मिळू शकतील असे.